हॅलो गाईज, एकच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही जात आहोत नदीकडे, जस्ट फेरफटका मारायला जातो आहे. बघूया नदीला पाणी वगैरे आलं आहे की नाही. तर चला. तर गाईज, आता आम्ही जात आहोत नदीकडे आणि ही आहे माझी मोठी दीदी, दिव्या दीदी.
हाय.
तर आमच्यासोबत भरपूर सारी गँग आहे. पुढे बघू शकता तुम्ही, अस्मिता दीदी, दिया दीदी आणि पप्पा आहेत आणि अजून एक आहे, बाजूची दीदी आहे, समीक्षा दीदी. तर आता आम्ही सर्वजण जात आहोत. तर तुम्हाला मी जस्ट बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर आता आम्ही जातोय आणि खूप मोठं असं म्हणजे पावसाचं वातावरण झालं आहे. आजूबाजूला सर्व हिरवळ हिरवळ आहे आणि पाऊस पण आहे, खूप पडतोय अजून पाऊस. आणि ती बघा, तुम्हाला समीक्षा दीदी दिसत असेल ते. आणि आंबे पण काढणार आहे, बघूया भेटतील तेवढे. तर तिने गरकाट पण घेतले आंबे काढण्यासाठी. तर आता आम्ही म्हणजे आमची सर्व फॅमिली आज आम्ही जाणार आहोत मुंबईला. म्हणून मुंबईला जाता जाता आंबे तर आता लागतीलच, कारण की आंब्याचा सीझन चालू आहे. तर म्हणून तर
कच्चे आंबे काढायला चाललोय ना?
हो, कच्चेच आंबे ना? काय माहिती, पिकलेले असतील तर मग.
पिकलेले असतीलच, आपल्याला कच्चे पाहिजेत म्हणून आपण चाललोय.
तर तिने गरकाट पण घेतले. हो, इथं आंबा पडलाय पण तो खराब झालाय. हा बघा. आणि या रस्त्याने आपण नेहमी जात असतो विहिरीकडे, नदीकडे पण एकदा गेलेलो, भरपूर वेळा जात असतो. आमची इथे विहीर पण आहे, ती पण मी तुम्हाला दाखवेन. खूप पातेरा पडला आहे खाली. बघूया आपल्या नदीला पाणी लागलंय की नाही ते. तर चला. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या विहिरीच्या इकडे. सगळेजण.
आंबे बघ.
आंबे खूप पडलेत वादळामुळे. हे बघा, हे बघा, खूप आंबे पडलेत. हे बघा.
जरा गेला बोल ना म्हणजे.
खूप आंबे पडलेत. आणि ही बघा विहीर, मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा आमची विहीर, बघू शकता तुम्ही.
किती पाणी आहे बघ.
भरपूर पाणी आहे. पण शेवाळ आहे खूप.
तर हे बघा, इथे पाणी आलंय विहिरीला. जवळजवळ 10 पायऱ्या असतील, 10 एक पायऱ्या असतील ह्याच्यामध्ये. आणि इथे आम्ही आंबे पाडतोय. हे बघा, हे बघा. हे दाखव नितीनदा.
पिक्के पण.
ए नितीनदा आणि समजा आंबे दाखवा.
साईड लावा, नाही तर तुमच्या डोक्यात पडेल.
कच्चे आहेत की पिकलेत?
एक कच्चा एक पिक्का आहे.
हा.
ते पिकलेले पण ते डागाळलंय.
पप्पा आता माझे पाडतायत.
तुम्ही तो खाली उभं राहा ना. इथे ठेव. ठीक आहे, चांगला आंबा आहे. हो हा, तिने एका बारीला चार पाडले.
हे पिक्केवाले कुठे ठेवले?
पाडले ते.
हे इथे ठेवले.
ते पिके आणले तुम्ही.
हे नाही, हे चांगलं नाही.
त्या हलवतील आता. हे सगळे पाडणार आहे.
हे बघा. पडले.
तू काय बघते मला?
तर आता इथे समीक्षा दिदी बघा गोळा करते आंबे आणि इथे पप्पा माझे पाडतात.
सगळे पिकेच आहेत ते.
बघ हात लावून पिक्केत की कच्चे.
सगळे पिकेच पडले.
सगळे पिक्केच पडणार आता, कच्चे नाही भेटणार तुम्हाला.
कच्चा आतमध्ये गेला पप्पा पण तो. इथे आमची शेत आहेत. आता पाऊस पडायला, जरा जास्त पाऊस पडायला लागला की आता पूर्ण गवत होईल, म्हणजे भात लावणी करतील.
नाही.
तिथे आमचं शेत आहे त्या साईडला तिथे.
इथेच भेटला कच्चा सगळ्यांना.
मिळणार आहे का पण?
नाही, ह्या आंब्यावरती.
चला आता आपण जाऊया खाली. इथे बघा अळूचं झाड आहे. हे वालं अळू खाली पडलेत, पण खाली पडलेले अळू चांगले नसतात. बघूया तरी पण आपण, जर चांगला असेल तर. खराब झाला आहे बघा.
Colour colour which colour? Pink colour.
आणि इथे करवंदाची जाळी पण आहे, बघू शकता तुम्ही. इथे करवंद आहे, दाखवते मी तुम्हाला काढून. हे बघा. हे खा बघ, गोड आहे की.
चीक बघ त्याला किती.
हा.
आंबट आहे.
आंबट आहे हे खा.
मस्त.
हिला आंबट भेटलं आणि हिला लय गोड भेटले.
मला आंबट भेटला.
आंबे पण मिळालेत मला.
हा काय, हे बघा इथं अजून एक आहे, मी खाऊन बघते. हा बघा, दिसत असतील तुम्हाला, भरपूर सारे आहेत पण वरती आहेत, माझ्या हाताला काही लागणार नाही.
तिकडचे आंबट आहेत त्याच्या बाजूचे.
पण इथे मी एक आहे तो खाते बघा. गाईज आता आम्ही जात आहोत खाली आणि जे मगाशी मला करवंद भेटले ते मी आता खाते. बघूया गोड आहे की आंबट आहे.
त्या फांदीला धरले ना की लगेच पडते.
खूप गोड आहे,
ते आतमध्ये पडायला पाहिजे.
बी आहे.
पहिले आपण आहे ना हे सगळे फेकायला पाहिजे होते.
अरे मरू दे तुमच्या आंब्याच्या फोडा.
तर हे आतमध्ये वाढतात आणि आता आम्ही जात आहोत शेतावरती, म्हणजे ते लोक गेलेत अगोदर आणि आता मी जात आहे. तर चला, हा बघा, हा आहे आमचा शेत. हे बघा,
पावसा येतो.
हा आहे आमचा शेत आणि हा आहे त्या समीक्षा दीदीचं शेत, या दीदीचं शेत आहे हा. आणि आंबे तर बाई भरपूरच आहेत, खूपच आंबे इथं पडलेत. तर बघूया आंबे पडलेत ते.
आपण आहे ना,
पप्पा कच्चे पाडलेत.
हे बघा, भरपूर सारे आंबे पडलेत पण ते खराब आहेत,
पावसाने पडले ते वाऱ्याने.
पावसाच्या वाऱ्याने पडलेत. हे बघा,
चल बदले.
चांगला असतो.
काय घरकाट.
ओ काका गरकट द्या इकडे लवकर.
आहे का बरोबर?
बघा आता चॅम्पियन समीक्षा दीदी. तर बघा आंबा पाडल्याने
जाऊ पडशील.
तो बघा इथे परत एकदा पडला.
अरे येतील ना ते.
या ना काका आता.
जरा दोन मिनिटं थांब, मला जरा दम टाक.
दम लागला पप्पांना.
नाही गेले.
घुसू देत, घुसू देत.
ते बघा तिथे आंबे आहेत खूप सारे.
नाही अटकला.
हे बघा, दाखव.
म्हणजे कोण पप्पा चढले पाहिजे.
पडशील.
हे बघा, पप्पा जावा वरती.
काकांची हाईट येलो काका या ना. पप्पांना हात द्या. पप्पा हळू हळू.
लय बघू दे.
हे बघा.
तुझी पहिले ह्याला कपड्यांतर पुस.
तो बघ, तो बघ, तू माणूस उभा आहे बघा तिथं, त्याचे कपडे आणा.
बाबा.
कवटी घातली बघा.
ए हाय तो लुगडा जरा फाडून आण.
जा एखादा मी आंबा पाडतो.
चिकट झालाय पूर्ण.
तर आता इथे माझे पप्पा पाडतायत. हे बघा, पाडलाय माझ्या पप्पांनी, दोन पाडलेत.
इकडे दे आता, इकडनं पोचेल बरोबर.
कुठं?
इकडनं पोचेल.
हे दोन कच्चे मिळाले.
आतमधनं इथनं घालायला पाहिजे.
काय फायनली गाईज आम्हाला कच्चे दोन मिळालेत.
कच्चे.
इकडे.
तिकडं बाहेर दौडा लागला होता जरा.
हो, इकडे इकडे.
हा माझ्या आत्याचा पोरगा आहे, आंबे गोळा करायला आहे. तोपर्यंत आपण जाऊया तिथे, काय करतायत ते बघूया. काय आहेत ग ते?
पावटे.
कुठं आहेत?
हे बघ, आपण पेरलेले आता ते रुजलेले.
ए खाली बघा तुम्ही.
कुठं आहे? हे बघा, आम्ही पावटे पेरलेले ते.
असं झाड नाही.
हे बघा, आम्ही पावटे पेरलेले ते आता रुजलेत. हे बघा, ही बघा, इथे पावट्याची शेंग दिसते का तुम्हाला? ती आता रुजते. ते बघा गाईज, भरपूर सारे पडलेत. समीक्षा दीदीने पाडलेत. चॅम्पियन आहे ती.
ये ना जरा जमाले दिया.
ए दीदी जमाव.
हे पायाजवळ बघ. हा.
तो एक पडला ना काठी मोठी वाला बेटवाला तो.
हम्म.
दिया.
हा बघ. आता चांगला
हा बघा गाईज, परत एकदा पडला. पण
हे हा घे.
हा बघ एक.
हा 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 घे, हा उचल.
कसा पकडू?
पिशवी नाही आणलीस वरून?
हे पकड.
दादाकडे दिली होती ती.
हा बघा गाईज, कच्चा आहे हा.
हे पिशवी तू आलीस ना पुढे घेऊन.
नाही, मी पिशवी नाही आणली.
ते बघ, ते बघ, त्या छत्रीच्या बाजूला.
हा बघा,
बस झाले, बस झाले, चला.
इथे ठेव. इथे ठेव, अजून बघ. इथे ठेव.
हा बघा, एवढे पडलेत. एक सात ते पण एकदाच तिने मानका हलवला.
हा बघ, तुला पायाशी पायाशी. हा तो बघ.
तर हे बघा, तिने परत एकदा पडलेत. आणि ही बघा, इथे एक पडलाय. दिया दीदी आता उचलते,
इकडे कुठला पडला ना?
हा बघ.
पाडते.
थांब, थांब, थांब. हा बघ.
आता वरच्या काठीला आलं.
दीदी दाखव.
पडदा कुठे होता इथं? माझ्या हातावर चीक पडला.
आणि तिथे ना पुढे एक जांभळ्याचं झाड पण आहे, मी तुम्हाला दाखवते, चला.
पप्पा बस झाले.
तर हे बघा, आमचं हे झाड जांभळांचं. खाली खूप सारे जांभळं पडलेत, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. पण ते खाली पडलेली जांभळं खराब असतात, खायचे नसतात. आणि हे आहे ते जांभळाचं झाड, हे बघा.
बघू शकता तुम्ही, जांभळं पडलेत तर खरं. सो गाईज, आता आम्ही जातोय तिकडे. चल तर समीक्षा दीदी पण येते आपल्यासोबत. हात दाखव. ची घाण झाली चिखलाचे सगळे. तर ते बघा आपली तिघजण तिकडे. हॅलो पडशील, जास्त जोरात नको धावूस. तिकडे आमची नदी आहे, बघूयात नदीला पाणी आलंय की नाही ते. खाली खूप गवत गवत पण आहे, बघू शकता तुम्ही. चला आपण जाऊया आता तिथे. तर हे बघा आता आमच्या नदीला पाणी खूप भरलंय.
ये पाऊस येतोय, आमचं आवरायचं आहे.
हे बघा
ए, हिच्यावर पण ये, मी तर.
साईडची आहे, आमच्या नदीच्या साईडचा भाग आहे हा. हा बघा तिथे पुढपर्यंत आहे पाणी. हे बघा. तर चला आता आपण जाऊया, परत एकदा जाऊया आपण त्या साईडला. चला तर. आणि ही जी अशी होलं असतात ना, भरपूर आहे तिथे तशी होलं. तिकडनं ना म्हणजे जेव्हा हे होतं ना, पाऊस पडल्यावरती शेतं भात लावणी वगैरे करतात ना लोक, तेव्हा त्याच्या आतमधून अशी छोटी छोटी खेकडी मिळतात. ती खायला पण खूप टेस्टी असतात. सो गाईज आता आम्ही जात आहोत नदीकडे. तर चला, माझ्या सगळी दिद्या गेल्यात अगोदरच. आणि हा बघा हा आंबा खातोय. गोड आहे काय?
गोड आहे एकदम मस्त.
मस्त ना. तर ते बघा तुम्हाला दिसत असतील, नसेल दिसत तर समजून घ्या, कारण की ते खूप पुढे आहेत आणि मी खूप पाठी आहे. मी तिकडे विहिरीच्या इकडे होती जरा पप्पांसोबत. तर चला या साईडला बघूया आपण नदी. मी तुम्हाला पहिली जी व्हिडिओ दाखवली ती पाचच्या साईडची नदी होती. आता आम्ही जरा पुढे आलो आहे, जिथे जरा पाऊस लागला आणि पाणी भरतं खूप सारं, तेव्हा आमच्या इकडच्या बायका सगळ्या म्हणजे कपडे धुवायला येतात इकडे. तर इथे थोडंसं असं पाणी आहे, जास्त नाही पण डबकं आहे. हे बघा दीदी. तर हे बघा गाईस, थोडंसं असं डबकं भरलंय. तर चला मी पण येते, थांब.
तर हे बघा, आता आम्ही उतरत आहोत पाण्यामध्ये.
हलणार नाही ना दोघं उभं राहिले तर? मला पण.
बघा इथे माझ्या अर्धे पाय डुबतात, अर्धे नाही थोडेसे पाय डुबतात माझे. हे बघा, हे नदीच्या मध्ये उभे राहिलेत, दगड आहे खाली, तिथे उभे राहिले दोघं. <laughs> पडाल पडाल हलू. आणि इथे पण एक जांभळाचं झाड आहे. हे बघा कसे खेळतायत.
असा हात कर.
<laughs> पाणी उडवाल.
पप्पा कुठे जात आहेत? मी पण येते, मला पण यायचंय पाणी.
पप्पा बघा माझे कुठे जात आहेत. चला आपण पण जाऊया, बघूया.
मजा येते.
सो गाईज, आता माझे अर्धे पाय तरी डुबलेत.
ए थांब हं, मला सोडू नको. थांब.
काय आहे?
बाबा, तुम्हाला दिसलंय का?
असं रापायचे असतात.
काका एवढा पाणी हलतोय त्यात भेटतील.
पाणी चावला तर?
हो म्हणजे
चावणार नाही पाण्यात.
का?
का नाही चावणार?
नाही चावत पाण्यात.
तुला कसं माहित?
पाण्यात नाही
फोटो काढ फोटो.
हे बघा, पाण्यातनं सगळेजण चालत येत आहेत. आम्ही पाण्यातनं आता वरती जाते.
ए दगड आहे इथे.
गाजतोय गडी.
पण ते दगड शिवाय काढ वरती.
चांगला गडी गाजतोय.
नदीच्या आमच्या ह्या साईडला लाजाळूची झाडं आहेत.
लाजलो काय होतो तो.
माहिती आहे, हात लावल्यावरती चिमतात पानं. तर ही बघा भरपूर सारी लाजाळूची झाडं आहेत.
व्हिडिओ घे म्हणजे व्हिडिओ घे.
मी तुम्हाला एक दाखवते मज्जा. हे बघा, हे आता लाजाळूचं झाड आहे. मी आता ह्याला हात लावते.
माणसं गावालाच येत नाही.
हे बघा, लाजतायत म्हणून ह्याला लाजाळू म्हणतात. हे बघा, इकडे दाखव, खुल्ले खुल्ले असते तिथे दाखव. हे बघा, लगेच चिमतात. मी तुम्हाला इकडे दाखवते, थांबा.
हे बघ.
ही बघा, इथे अजून आहेत.
हे बघ, हे बघ दीदी, हे बघ.
भारी आहे काम.
दाखव म्हणजे.
हे बघा, मी इथे आता इथे हात लावते.
म्हणून याला लाजाळू बोलतात.
लाजतच नाही.
म्हणजे आहेत की तू दाबत नाहीस नीट त्यांना. हे बघ.
तर हे बघा, इथे अजून आहेत. मी हात लावते. हे बघा, लाजली.
हे बघ.
अजून आहेत, मी तुम्हाला दाखवते हात लावून. हे बघा, ती बघा, लगेच चिमतात ती पानं. ती बघा, मी ते दाखवते परत तुम्हाला. ती बघा, ही बघा, इथे आहेत अजून. हे बघा, चेमलं. तर ही आहेत लाजळूची झाडं, खूप आहेत अशी. आता आम्ही जात आहोत त्या पुलावर. तर चला. तर चला गाईज, आता आपण जाऊया बीच. इथे
पाणी असतं ना जेव्हा आपण गणपती पाणी असतं ना इकडे.
इथे पण थोडंसं असं डबका आहे, तर बघू शकता तुम्ही.
लॉगिंग करते की काय?
कमी आहे. पण पाऊस पडला ना की पाणी वाढणार आहे.
ही बघा,
हे घे, चल काढ.
म्हणजे असं.
मला इथे फुलं भेटले, तर मी तुम्हाला दाखवते एक फूल काढून. हे बघा, हे आहे ते फूल. हे बघा, जर का तुम्हाला ह्या फुलाचं नाव माहिती असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा.
भाईंदरला, भाईंदर, वाकोली, दापोली, ठाणा ते आले होते.
हे बघा, कमेंट करून नक्की सांगा. तशी इथे फुलांची खूप आहेत असे. हे बघा,
नाही आली तर तुम्ही टायमिंग काय आहे तुमचं?
हे बघा,
कुठे आला बसला तुम्ही?
खूप सारी फुलं आहेत अशी, जास्वंदावानी आहेत ही फुलं. कमेंट करून नक्की सांगा गाईस.
आणि नाही तर काय करणार तुम्ही? इकडे खेळलं या बघा.
तर हे बघा, इथे दीदी आता पानं काढते आणि ती अशी मस्त अंगावरती उडवणार, खूप मस्त वाटतं. भरपूर काढ, भरपूर.
तू व्हिडिओ नको करू, मी आधीच सांगते ना, मार.
खेळ डेपोला फोन पण सांगा, काही विचार नाही.
तर ही बघा, भरपूर सारी फुलं आहेत तिथे आणि ते पण भरपूर आहेत. तर चला गाईज, आता आपण जाऊया.
2 मिनिट थांबा फक्त.
सो चला.
मम्मी.
अरे धरून धरलं नाही.
सो गाईज, आता इथे कुत्रा येतोय.
मम्मा.
आला आला आला.
धावू नका, धावू नका.
जाऊ नका, धावला अंगावर येतो.
बघूया, इथे कुत्रा आहे, तो आता त्याला सोडलंय.
अरे बाई, एक साईडला ये ना.
आहे, थांब, थांबा, थांबा, मी आहे.
हा हा, तू नको.
आहे, मी आहे.
ए समीर, तुझ्याबरोबर राहा.
हो, हाय मी.
सो गाईज, आता
मला दिसला. कसं दिसतंय?
तो बघा आला गाईज.
दोघांचा.
श्रावणी, गाडी चावी काढते फक्त.
का?
गाडी आम्हाला चालू जायला लागेल. आम्ही गाडी आम्ही आणले.
हा.
आम्हाला घेऊन जायला लागेल ना, तर आम्हाला चालू जावं लागेल. ये. इकडे. थांब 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 थांब.
प्लीज, काय करू नको मला.
काय करणार नाही, उडी मार.
ए नको. तिकडे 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 तिकडे
जा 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 पाण्यामध्ये जा.
नदीत गेलं खेळायला.
बापरे.
हा, चांगलं मस्त थंड वाटते त्याला.
ए उडी उडी ना, उडी ना. ए थांबे थांबे.
इकडे. मजा वाटते.
मज्जा वाटते गाईज.
तो लोळाला बघ किती तो. आता ये ना इकडे.
ए जा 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 तिकडे. तिकडे बस, या, जा.
त्याला मजा वाटतेय.
हा, अरे, ह्याचा
गाईज, तो कुत्रा आलेला, सगळ्यांना खूप एन्जॉय वाटलं, एंटरटेनमेंट वाटलं खूप.
तो त्याचा एक माझ्यावर आहे ना, तो आबा एवढूस आणली कुठे
तो सगळ्यांच्या पाठीच लागत होता.
दोन्ही पण मग तेवढे झाले ते.
कोण उडवते पानं?
दिया दीदी.
दिया दिदी पानं उडवते माझ्यावरती, जी मगाशी काढत होती ती.
कुत्र्याची धमाल झाली आणि आमची काम.
माझ्या अंगावर कसं आला.
दिया दिदीच्या तर तो डायरेक्ट अंगावरच आला.
बिचारे समोर पडली. व्हिडिओ नाही काढला.
काय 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 बोलले? कुठे आहे कोला?
कुठे कुठे बघायचं?
कोला कोला येतोय कोला.
सो गाईज, आम्हाला फिरसे कोल्हा पण दिसला आम्हाला.
मला बघायचं.
काल आम्ही पाहिला.
काल आम्ही जिथे गेलो होतो तिथे पण एक कोल्हा आलेला.
कुठे
इथे परत एकदा गाईज कोल्हा आलाय.
आवाज कर कोल्ह्याचा.
कुठे आलाय?
काय माहिती कुठे आहे, दिसत तर नाही. गाईज, हा व्लॉग जर का तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.